जालन्यामध्ये पालकमंत्र्यांना पाय सुद्धा ठेवू देणार नाही, वंचित बहुजन आघाडी यांच्याकडून इशारा. जालना शहरातील मोती तलावात जोपर्यंत तथागत गौतम बुद्ध यांची मूर्ती बसवत नाहीत तोपर्यंत आम्ही पालकमंत्री पंकजा मुंडे यांना जालना जिल्ह्यात पाय ठेवू देणार नाही, असा इशारा वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी दिलाय. जालना शहरातील मोती तलावामध्ये तथागत गौतम बुद्ध यांची मूर्ती बसवावी अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकरी चळवळीच्या वतीने करण्यात येत आहे. मात्र या मागणीकडे तत्कालीन नगरपालिका प्रशासन, सध्याचे महानगरपालिका प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष दिसून येत आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या आंबेडकरी चळवळीने आता आंदोलनाचा पवित्रा हाती घेतलाय. प्रशासन जोपर्यंत आमची मागणी गांभीर्याने घेत नाही तोपर्यंत पालकमंत्री पंकजा मुंडे यांना जिल्ह्यात पाय ठेवू देणार नाही, असा इशारा आता वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी दिलाय.
आज सकाळच्या साडे अकरा वाजल्यापासून बौद्ध समाजाचे तरुण त्या ठिकाणावर सर्व समाज आणि आम्ही पण सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या आमचा पाठिंबाच आहे आणि आम्ही सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणावर समाज बांधव महानगरपालिकामध्ये सकाळच्या अकरा वाजल्यापासून तर आता आपण बघू शकता तीन ते चार वाजलेले आहे. अद्याप हे त्या महा जो आयुक्त आहे संतोष खांडेकर याचा आम्ही निषेध करतो, कारण ते अद्यापही त्याचा कोणी प्रतिनिधी कोणी कोणीच काळाकुत्र त्या त्या ठिकाणावर त्या समाजाच्या भावना जाणून घेण्यासाठी आलं नाही. त्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो. आणि गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे सत्त्याण्णव पासून एकोणीसशे सत्त्याण्णव पासून आमची मागणी आहे की या मोती तलावामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती बसवा. पण इथले जातीवादी प्रशासक आणि इथले जातीवादी मानसिकतेचे इथले लोकप्रतिनिधी त्यांचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो, कारण की जातीवादी आहे ते. कारण की आम्ही अनेक वर्षापासून या ठिकाणी मागणी करतो, आंदोलन करतो, कोणी जलसमाधी घेण्याचं आंदोलन करत आहे, कोणी उपोषण करत आहे. आम्ही रस्ता रोको केला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी महानगरपालिकेवर सुद्धा आंदोलन केलं, चमनला सुद्धा आम्ही रस्ता रोको केला, परत कलेक्टर ऑफिसवर सुद्धा निवेदन दिले वारंवार समाज रस्त्यावर एकोणीसशे सत्त्याण्णव पासून त्या ठिकाणी करत आहे. पण अद्याप हे या जातीवादी प्रशासकाचे डोळे उघडले नाही आणि बाजूला बघू शकता आपण एक अर्ज सुद्धा दिला नाही. तिथं आपण जलकुंड एकोणीस कोटी रुपये खर्च केला आणि ते बिना अर्जाचं आणि बिना मागणीचा आला. आणि आमची अनेक वर्षापासून या ठिकाणी मागणी आहे, पण आमची मागणी पूर्ण करत नाही. त्याच्या रागाच्या भरानं आणि त्याची नाराजी होऊन आम्ही इथल्या संतोष खांडेकरचा निषेध करण्यासाठी म्हणून आम्ही इथल्या पालकमंत्र्याला या जिल्ह्यामध्ये आता सतरा तारखेपासून सतरा सप्टेंबर पर्यंत आम्हाला त्यांनी वेळ दिलेला आहे. सतरा तारखेनंतर सतरा सप्टेंबरच्या नंतर आम्ही या पालकमंत्र्याला या जिल्ह्यात फिरू देणार नाही असा वंचित बहुजन आघाडीचा एक ठाम इशारा आहे.